परमात्मने नमः. आज आपण भगवद्गीतेतील 12व्या अध्यायावरती थोडेसे चिंतन करणार आहोत. 12वा अध्याय हा भक्तियोग आहे. कर्मयोग, ज्ञानयोग इत्यादी सांगत भगवंताने 11व्या अध्यायात विश्वरूप दाखवले आणि त्यानंतर ध्यान सुरू होते, अपरोक्ष ज्ञान होते. मग यानंतर उपासना थांबते का? तर नाही. अपरोक्ष ज्ञानानंतरही उपासना तशीच चालू राहते. त्याला प्रेम म्हणतात. आपण एखाद्या व्यक्तीवर प्रेम करतो ते ती व्यक्ती समोर असताना आणि नजरेआड गेल्यावर सुद्धा तसेच असते. भगवंत सांगतात, अर्जुना, तुझ्या सर्व इच्छा माझ्या ठाई ठेव, बुद्धी माझ्या ठिकाणी स्थिर कर, सतत माझे चिंतन कर आणि चिंतनातला आनंद मिळव. अर्जुनाच्या मनात प्रश्न निर्माण होतो, परमात्मा सर्वश्रेष्ठ आहे हे मान्य, पण ब्रह्म, महालक्ष्मी, रुद्र, इंद्र, गरुड, शेष यांची भक्ती का करू नये? ते देखील त्याच्याच परिवारातील आहेत. मग तो म्हणतोय, तुझी भक्ती केली तरच मोक्ष मिळतो आणि इतर देवी देवतांची भक्ती केली तर मोक्ष मिळत नाही, असे काही आहे का? विष्णूचे महात्म्य सांगणारे भागवत पुराण आहे, तर लक्ष्मीचे महात्म्य सांगणारे देवी भागवत आहे. मग लक्ष्मीची उपासना का नको? विराटनगरला जाताना धर्मराजाने दुर्गा देवीची उपासना केली होती, तिची स्तुती केली होती. प्रसन्न होऊन देवीने त्यांना वर दिला होता की मी तुमचे रक्षण करीन. विराटनगरात दुर्गा देवीने त्यांचे संरक्षण केले. मग अर्जुन विचारतो, भगवंता, तुझीच उपासना का? इतर देवतांची उपासना करणारे कोणत्या गतीला जातात? त्यांना मोक्ष मिळत नाही का? तो विचारतो, एवं सततयुक्ता ये भक्तास्त्वां पर्युपासते ये चाप्यक्षरमव्यक्तम तेषां के योगवित्तमाः. तुझ्या प्राप्तीसाठी भक्त सतत तुझी उपासना करतात, पण अव्यक्त अक्षर अशा महालक्ष्मीची उपासना करणारे पण आहेत. मग मोक्षाचे ज्ञान आणि हा उपाय यात श्रेष्ठ कोण, तू का महालक्ष्मी? कारण ती सुद्धा अक्षर आहे, युवती आहे, सौंदर्य आहे आणि मोक्षदात्री पण आहे. यावर भगवंत सांगतात, महालक्ष्मीची उपासना करणाऱ्यांना तिचा अनुग्रह प्राप्त होतो, पण मोक्षप्राप्तीसाठी ती त्याला माझ्याचकडे पाठवते आणि ती मोक्ष देणारा मीच आहे. इंद्रिय निग्रह करून माझे चिंतन करणारे सरळ माझ्याकडे येतात, पण महालक्ष्मीची उपासना करणारे क्लेशकारक आहे. तिची भक्ती करणाऱ्यांना अधिक क्लेश संभवतात. तिच्या उपासनेत थोडीही चूक चालत नाही. ती अनुग्रहासाठी कडक आहे, कारण मोक्ष देण्यासाठी ती अस्वतंत्र आहे. तिची उपासना कठीण आहे.
सर्व नियम काटेकोर रीतीने पालन केले तरच ती प्रसन्न होते. चूक झाली तर विरुद्ध फळ प्राप्त होते. पण भगवंत म्हणतात माझे तसे नाही, माझी उपासना सुलभ आहे. चूक झाली तर मी माफ करतो. महालक्ष्मीची उपासना करायची असेल तर तिच्या अंतर्गत मी आहे असे समजून केली तर मी चुका माफ करतो. केलेले सर्व कर्म मला समर्पण कर. लक्ष्मी देवीची जास्तीत जास्त उपासना केली तरच ती संतुष्ट होते, पण मी मात्र थोड्या उपासनेने संतुष्ट होतो. म्हणून भगवंत सांगतात, मय्येव मन आधस्व मयि बुद्धिं निवेशय निवसिष्यसि मय्येव अत ऊर्ध्वं न संशयः. माझ्यावर मन स्थिर ठेव. उपासना जमत नसेल तर बुद्धी माझ्या ठाई ठेव आणि माझ्याविषयी ज्ञान प्राप्त करून घे. त्यानंतर तुला निश्चितच मोक्ष मिळेल. हे शक्य नसेल तर दुसरा उपाय ऐक. अथ चित्तं समाधातुं न शक्नोषि मयि स्थिरम अभ्यासयोगेन ततो माम इच्छाप्तुं धनंजय. जर तुला माझ्या चित्त स्थिर करणे शक्य झाले नाही तर माझ्याविषयी ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न कर. अभ्यासाने मला मिळव. ग्रंथांचे अध्ययन कर, शास्त्रांचे अध्ययन कर. आपोआप एकाग्रता येते. हेही तुला शक्य नसेल तर कृष्णार्पण भावनेने कर्म कर. सर्व कर्माच्या फलांचा त्याग कर. कर्म मला समर्पण कर. उठल्यापासून झोपेपर्यंतचे प्रत्येक कर्म मला समर्पण कर. काम झाले की श्रीकृष्णार्पणमस्तू एवढे म्हण, हे सोपे आहे. अर्जुनाच्या मनात प्रश्न येतो, हे मोक्ष मिळवणे एवढे सोपे आहे तर मग ध्यान, भक्ती हे सगळं कशाला? यावर भगवंत सांगतात, श्री कृष्णार्पणमस्तू एवढं म्हणून तू सुरुवात तर कर, पुढे मी घेऊन जाईन. फक्त माझा हात धर, पुढची चिंता करू नकोस. पुढचे कसे करून घ्यायचे ते मी पाहून घेईन. ज्ञान न मिळवता ध्यान करण्यापेक्षा ज्ञान मिळवणे श्रेष्ठ आहे. ध्यान न करता केवळ ज्ञान मिळवण्यापेक्षा ज्ञानपूर्वक ध्यान श्रेष्ठ आहे. यापेक्षा कर्मफलाचा त्याग करून ध्यान करणे श्रेष्ठ आहे, कारण त्यानंतरच अपरोक्ष ज्ञानाची प्राप्ती होऊन मोक्ष मिळतो. खरा भक्त कोणाला म्हणावे, त्याची लक्षणे काय, हे सांगताना भगवंत प्रथम सांगतात, कर्मकांड सोडू नये, कारण जोपर्यंत हे करत नाहीत तोपर्यंत भक्ती निर्माण होत नाही. त्याच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवावी आणि तूच सर्वश्रेष्ठ आहेस म्हणून त्याचा स्वीकार करावा, तरच भक्ती निर्माण होते. एकदा त्याला सर्वश्रेष्ठ म्हणून स्वीकारले की त्याच्या आज्ञेचे पालन करावे, म्हणजे भक्ती निर्माण होते. जर तो सर्वश्रेष्ठ आहे म्हणून त्याला नमस्कार केला की त्याच्या आज्ञेचे पालन केलेच पाहिजे, म्हणून भक्ती वाढते. श्रेष्ठ भक्त कोणाला म्हणावे?
हे सांगताना भगवंत सांगतात, एकूण 37 गुण जे मी आत्ता तुला सांगणार आहे ते ज्याच्या अंगी असतील तो खरा भक्त होतो. 13व्या श्लोकापासून 20व्या श्लोकापर्यंत भगवंत खऱ्या भक्ताच्या अंगी कोणते गुण असले पाहिजेत ते सांगतात. आपण भगवंताला प्रिय होण्यासाठी कोणत्या गुणांची जोपासना केली पाहिजे हे यापुढे सांगितले आहे. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी. जो कोणाचेही अप्रिय करीत नाही, आपला शत्रू जरी असेल तरी त्याचे वाईट चिंतू नये. दुर्योधनाने पांडवांवर कितीही अन्याय केला तरी त्यांना त्याचे कधी वाईट चिंतले नाही. मैत्र म्हणजे संकटकाळी जो मदत करतो तो मैत्री त्यालाच म्हणावे. खरा मित्रच संकटाच्या वेळी आपल्या मागे उभा राहतो. आपल्या मित्राला कष्ट आहेत, तो दुःखात आहे हे समजून ते दुःख दूर करण्याचा प्रयत्न करणे म्हणजे मैत्री निभावणे होय. क्लेश दूर करून रक्षण करणे म्हणजे मैत्र आणि मदतीला तयार असणे म्हणजे करुणा. करुणा हा पुढचा गुण सांगितला आहे, म्हणजे दयाशील असले पाहिजे. सर्वांवर दया करण्याची वृत्ती असली पाहिजे. उदाहरणच द्यायचे झाले तर एकचक्रा नगरीत असताना पांडव ज्यांच्या घरात राहत होते त्यांच्यावर संकट आल्यानंतर त्यांच्याबद्दल करुणा निर्माण झाली, म्हणून त्यांच्या मुलांऐवजी बकासुराकडे भीम स्वतः गेला आणि त्याचा वध केला. म्हणजे त्यांच्यावर जे संकट आले होते ते स्वतःवर घेतले आणि त्यांचे प्राण वाचवले. असा भाव प्रत्येक जीवाप्रती असला पाहिजे. पुढचा गुण आहे निर्मम, कशावरही अधिकार न सांगणे. एखादी वस्तू माझी आहे असा विचारही मनात न येणे. राजसूय यज्ञ करून पांडवांनी अपार संपत्ती आणली आणि धर्मराजाला दिली. धर्मराज ही सर्व संपत्ती द्यूतात हारला, पण भीम, अर्जुन, नकुल, सहदेव यांच्यापैकी कोणीही असे म्हणाला नाही की ती आम्ही आणली होती, तू का दिलीस. एकदा दिली, अधिकार संपला. हे निर्ममत्व, निरहंकार म्हणजे अभिमान न करणे. द्यूतात सर्व काही हरल्यावर पुन्हा द्यूत खेळून वनवास स्वीकारला. कोण काय बोलेल याकडे लक्ष न देता सद्य परिस्थिती काय याचा विचार करून निर्णय घेतला. त्यावेळी पांडव संपत्ती हरले होते, राज्य हरले होते. युद्धाचा निर्णय घेतला असता तर हार निश्चित होती. म्हणून आपल्या सामर्थ्याचा गर्व न करता दोन पाऊल मागे येऊन वनवास स्वीकारला. म्हणजे 12 वर्षात पुन्हा पूर्ण तयारी करता येईल. आज आपण दुबळे आहोत ही गोष्ट स्वीकारली म्हणून ते निरहंकारी होते.
पुढचा गुण सांगितलाय समदुःख सुख. सुख किंवा दुःख देवाकडून मिळाले आहे म्हणून त्याचा स्वीकार केला पाहिजे. पांडव वनातही समाधानीच होते. पांडवांच्या इतर बायका वनवासात माहेरी निघून गेल्या, पण द्रौपदी मात्र त्यांच्याबरोबरच होती आणि तिथेही आपले कर्तव्य कर्म पार पाडित होती. सुखात साथ दिली तशी दुःखात पण दिली. पुढचा गुण क्षमी म्हणजे सहनशील. यासाठी भीमाचे, धर्मराजाचे उदाहरण देता येईल. पुढे भगवंत सांगतात, संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पित मनोबुद्धिर यो मद्भक्तः समे प्रियः. जो सदा संतुष्ट आहे, समाधानी आहे, देवानी जे दिले ते पुरे, लोकांचे ओरबाडून कोणतीही गोष्ट नको. पांडवांनी वनवासात सुद्धा कष्टाचे खाल्ले, कोणाचेही राज्य बळकावले नाही. जे आहे त्यात समाधान, मागणी कोणतीच नाही म्हणजे संतुष्ट. सततम योगी, ज्ञान आणि ध्यानासाठी सदा प्रयत्नशील असणारा. वनवासात असताना पांडवांकडे अनेक ऋषींचे जाणे येणे होते. त्यांच्याकडून सतत ज्ञानप्राप्ती त्यांनी करून घेतली. तेथे अनेक वनातील लोकांचे पालनपोषण केले, ऋषींचे आदरातिथ्य केले. हेच सतत योगी असल्याचे लक्षण आहे. यतात्मा म्हणजे विषय सुखापासून दूर गेलेला, ज्याला विषय सुखात, इंद्रिय सुखात फार रस नाही असा. राजसूय यज्ञात मिळालेली सर्व संपत्ती पांडवांनी ब्राह्मणांना दान देऊन टाकली आणि वनवासात असताना आता हा त्रास आम्ही सहन करू शकत नाही, आम्ही मरतो असे ते कधीच म्हटले नाहीत. आज छोट्या छोट्या गोष्टीवरून आत्महत्या करणाऱ्या लोकांनी खरे तर हा गुण घेण्याची नितांत गरज आहे. पुढचा गुण आहे दृढ निश्चय. परमात्म्यावर दृढ विश्वास असणे. दुःख आले की विश्वास डळमळीत झाला असे घडू नये. पांडवांचा श्रीकृष्णावर असाच दृढ विश्वास होता. कृष्णाच्या प्रत्येक कृतीमागून ते गेले. हे असे का असा प्रश्न त्यांनी विचारला नाही. कृष्णाने सांगितले ते करायचे. हा दृढ विश्वास जो पांडवांजवळ होता. जिथे देव आहे तिथे काही कमी नाही ही श्रद्धा असली पाहिजे. पुढचा गुण मय्यर्पित मनोबुद्धीर. मन आणि बुद्धी मलाच अर्पण केली पाहिजे असा भक्त मला प्रिय आहे असे भगवंत सांगतात. पुढे ते सांगतात, यस्मान्न द्विजते लोको लोकान्न द्विजते च यः हर्षामर्ष भयोद्वेगैर्मुक्तो यस्य च मे प्रियः. उद्विजते म्हणजे भयभीत होत नाही, ज्याच्यापासून लोकांना भीती वाटत नाही, लोकांना आपल्या सहवासात भीती वाटू नये किंवा जे लोकांपासूनही भयभीत होत नाहीत, म्हणजे तो दुसऱ्याला भयभीत करीत नाही किंवा स्वतःही भीत नाही. सामर्थ्य आहे म्हणून कोणालाही धाक दाखवणे योग्य नाही. योग्य वेळेची वाट पाहावी, मात्र योग्य वेळी आत्मरक्षण जरूर करावे. हर्ष, कोप, भय, उद्वेग यापासून जो मुक्त आहे तो. हर्ष म्हणजे धर्मात प्रवृत्तीने आनंद. इथे व्यावहारिक हर्ष अभिप्रेत नाही, तर धर्ममार्गाने चालताना होणारा आनंद, समाधान होय. अमर्ष म्हणजे अनावश्यक क्रोध.
कुठल्याही परिस्थितीत माणसाला क्रोध येऊ नये, मन शांत असावे आणि ही गोष्ट भगवत चिंतनाने साध्य होते. उद्वेग म्हणजे आपल्या विचारांवर ठाम राहून काम करावे, तणाव नसावा. भय, देव रक्षण करता आहे हा विचार मनात दृढ असेल तर कुठल्याही परिस्थितीत भय वाटत नाही. हे सर्व गुण खऱ्या भक्ताच्या अंगी असले पाहिजेत असे भगवंत म्हणतात आणि पुढे सांगतात, अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्तः समे प्रियः. अनपेक्ष म्हणजे एका भगवंताच्या प्राप्तीशिवाय दुसरी कुठलीही इच्छा नसणे. शुचीही म्हणजे अंतर्बाह्य शुद्धता. जशी आचारात शुद्धता आणि पावित्र्य आवश्यक आहे तसे ते विचारातही असले पाहिजे. सत्यमार्गाने शुद्ध व्यवहाराने धन मिळविणे ही द्रव्यशुद्धी, त्या द्रव्याने मिळवलेले अन्न ग्रहण करणे ही आहारशुद्धी, योग्य वागण्याने आचारशुद्धी, जल मृत्तिका यांनी शरीरशुद्धी, तर आसक्ती, द्वेष, कपट इत्यादीचा नाश करून मन स्वच्छ ठेवणे ही अंतःकरण शुद्धी आणि हीच अंतर्बाह्य शुद्धता. पुढे सांगतात दक्ष म्हणजे भगवत कर्माविषयी सदा तत्पर असणे. उदासीन म्हणजे मी फक्त कर्म करतो, त्याचे फळ काय मिळेल याचा विचार करत नाही. कर्माविषयी उदासीनता नसून कर्मफलाविषयी उदासीनता असावी. असत्याची बाजू न स्वीकारणारा तो असावा. गतव्यथा पुढचा गुण सांगितला. कितीही क्लेश आले तरी ते विसरून पुढे जाणे, आपले कर्तव्य कर्म करीत राहणे होय. मागे घडून गेलेल्या गोष्टींविषयी दुःख न करणे. सर्वारंभ परित्यागी म्हणजे विष्णू प्रीत्यर्थ कर्मे करणे. इतर कर्मांचा त्याग करतो म्हणजेच त्या कर्मफलाचा त्याग करतो. प्रत्येक कर्म भगवंताला समर्पित करतो. तो भक्त मला अतिशय प्रिय आहे असे भगवंत सांगतात. यो न दृश्यती न द्वेष्टी न शोचती न कांक्षती शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्य समे प्रियः. पुढे ते सांगतात यहा न रुष्यती, एखादी वस्तू मिळाली म्हणून तो आनंदित होत नाही. न द्वेष्टी किंवा कोणाचा द्वेष करीत नाही. न शोचती दुःख करत नाही. कशीही परिस्थिती आली तरी तिचा स्वीकार करतो. न कांक्षती इच्छा करीत नाहीत. जे मिळाले त्यात समाधानी असतात आणि भगवंताचे चिंतन सोडत नाहीत. पुढे शुभाशुभ परित्यागी परमात्म्याला प्रिय नसलेल्या गोष्टींचा त्याग करतात. नित्य भगवंताला आवडणाऱ्या गोष्टीच ते करतात. भक्तिमान भगवंताची नित्य भक्ती करतात असे भक्त मला आवडतात असे भगवंत सांगतात. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुखदुःखेषु समसंग विवर्जितः. शत्रू आणि मित्र दोघांबरोबर समान व्यवहार करतात. शत्रूकडून त्रास झाला तरी त्यांच्याशी वाईट वागत नाहीत आणि कोणी चांगले वागले तर देवाचे आभार मानतात. तथा मानापमानयोः मान आणि अपमान <clears throat> समान मानतात.
म्हणजे कोणी मानाने वागवले किंवा अपमान केला तरी आपले मन स्थिर ठेवतात, शांत राहतात. शीतोष्ण सुख दुःखेषु समहा पुढचा गुण सांगितलाय. जीवनात कष्ट येणारच, तेव्हा निराश न होता भगवंतावर श्रद्धा ठेवणारा आणि सुख प्राप्त झाले म्हणून अहंकार न करता राहणारा असा तो असावा. देवाची इच्छा म्हणून तो भक्त प्रत्येक परिस्थितीचा स्वीकार करतो. पुढे संग विवर्जितः, फलाविषयी अपेक्षा करीत नाही. जे आपले नाही ते मिळावे अशी कधीच इच्छा करीत नाहीत. दुसऱ्याचे लुबाडून खाण्याची वृत्ती नसते. जे आपले हक्काचे आहे तेवढ्याचीच अपेक्षा करतात. तुल्यनिंदा स्तुतिर्मौनी संतुष्टो येन केनचित अनिकेत स्थिरमतीर भक्तिमान मे प्रियो नरः. पुढे ते सांगतात की असा भक्त मला आवडतो जो अनिकेत आहे, म्हणजे कशाचीही अपेक्षा करीत नाही. देव ठेवेल तिथे आणि ठेवेल तसे समाधानाने राहतो. स्थिरमती आहे, निरर्थक बडबड न करणारा, नियोजनपूर्वक काम करणारा भक्त मला प्रिय आहे असे भगवंत सांगतात. ये तु धर्म्यामृतमिदं यथोक्तं पर्युपासते श्रद्धधाना मत्परमा भक्तास्ते तीव मे प्रियाः. पुढे ते म्हणतात की जो कोणी मीच म्हणजे भगवंत सर्वश्रेष्ठ आहे हे जाणून वागतो तो भक्त मला प्रिय आहे. भगवंतांनी जे गुण सांगितले ते सर्व गुण पांडवांमध्ये होते, म्हणून पांडव त्याला प्रिय होते आणि प्रत्येक प्रसंगी भगवंत पांडवांबरोबर होते. या सर्व गुणांचे आपण सामान्य जनांनी सतत चिंतन करावे. जो कोणी हे गुण आपल्या अंगी आणण्याचा प्रयत्न करतो आणि भगवंतावर श्रद्धा ठेवून त्याचे चिंतन करतो त्याला भगवंत मोक्षाच्या मार्गाला घेऊन जातात. शेवटी भक्ती म्हणजे सतत चिंतन करणे, भगवंताचे नित्य स्मरण करणे म्हणजे त्याची भक्ती करणे होय. भगवंत नित्य आपल्याला पाहतो हा विचार मनात जागृत असेल आणि तो माझे बरे वाईट जाणतो, माझ्या योग्यतेनुसार मला सर्व काही देतो हा विचार मनात जागृत असेल तर व्यक्ती इतरांची बरोबरी करणार नाही. जिथे स्पर्धा येते तिथे द्वेष, मत्सर हे गुण येतात, जे भगवत चिंतनाच्या आड येतात. म्हणून या अध्यायात सांगितलेले गुण आपल्या अंगी आणण्याचा प्रयत्न केला व धर्ममार्गाने जात राहिले तर आपले कल्याण निश्चित होते. गीता शिकणाऱ्या लहान मुलांना प्रथम 12वा अध्याय शिकवतात. तो सोपा आहे म्हणून नाही, तर या गुणांचा लहानपणीच त्यांना परिचय व्हावा आणि त्यांनी ते गुण लहानपणापासून अंगी रुजवण्याचा प्रयत्न करावा म्हणून. मात्र यासाठी योग्य गुरु जो श्लोक शिकवण्याबरोबरच त्याचा अर्थही योग्य रीतीने समजून देऊ शकेल असा मिळाला पाहिजे. हे मिळणे म्हणजे भगवत कृपाच होय. अशा व्यक्तीचे आयुष्य भविष्य उज्ज्वलच असते हे निश्चितच आहे. श्रीकृष्णार्पणमस्तु.